बगळेलेच थांबली तिथं, मी साईडने जातो. आता सगळं काम झालेलं आहे दुपारचं, आता बारा वाजलेत. तर चिमण्याचा आराम चालू आहे. सर्जा उभा आहे, थोडंसं याला पलीकडून ढिल्लं करतो सर्जाला. एकदम चार पाय पसरून आराम चालू आहे याचा. आणि बगळे आले तिथं, तर ढिल्ला केला सर्जा थोडा, म्हणजे आरामशीर इकडं तिकडं बसल. झाला उठला चिमणे. इकडंच पलीकडं आज गंगा बांधली इकडं ह्याच बांधाला, तर तिच्यापाशी पण बगळे ते सात आठ. आणि सर्जा पण एक दाव्याने बांधला होता, जास्त उकरतो त्याच्यामुळे आज पण दोन दाव्याने बांधलाय. इकडं पण बगळे एक दोन, हे वासर खातात इकडं. त्या जरशा काय इथं आणल्यात, कारण वरती सावली कमी पडत होती आणि इथं सावली आहे, त्याच्यामुळे दोन गाय इथं आणल्यात ती वासरू. आणि हे कुत्र्याचं पिल्लू आणलंय मी काल, <clears throat> काल व्हिडिओ बनवला होता तर ते काल आणलंय. चल चल, नुसतं तोंडाने आवाज केला ना की लगेच पळत येतं. चल लगेच यायला फक्त आवाज दिला की चल इकडे चल चल ये, एक आलं लगेच. बस त्याला बांधून ठेवलंय साखळीने, इथं सावलीलाच बांधलंय. तर ते आता मी जोपर्यंत आहे तोपर्यंत सारखा आवाज करेन. नवीन आहे ना, त्याला करमत नाही आणि रात्री तर सारखं ओरडत होतं. त्याला दूध प्यायला दिले सकाळी, आता दुपारी पण थोडंसं दूध प्यायला द्यायचं आणि संध्याकाळी परत दूध द्यायचं. चपाती पण खातं, उगं थोडी टाकली होती चपाती, जर खाल्ली होती त्याने. गप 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 गप.
गप ना. तर ह्याचं नाव मी मोत्या ठेवतो, मोती किंवा मोत्या. आणि मी बसतो आता इकडं बाजावर. सगळं काम झालंय, म्हणजे सगळे जनावर पाणी पाजून बांधलेत, सगळे सावलीला बांधलेत, फक्त दोन दोन तीन तिकडं उन्हात आहेत, म्हणजे त्यांना खायला त्याच्यामुळं. बसले शांत आता. ते ना काल दिवसभर पण काय नाही, पण रात्री सारखं काय काय ओरडत होतं, जे त्याला करमत नसेल रात्री. सर्जा थोडासा पलीकडून ढिला गेला की लगेच फिरून बसला खाली. आणि बगळे तिथं किडे वगैरे खातात बाजूला, बैलाच्या अंगावरचे गोचिड वगैरे. आणि हे तांबडं वासरू केस खाते ते. आणि हे वासरू बी आता खायला शिकले छोटं, तर ते गवत खाते वाळलेलं तिथलं. आणि पिल्लू इकडे झोपलंय शांत. तळ्याकडच्या शेतात आलोय, तर हे पेंड्या बांधून ठेवल्यात. तर ह्याच्यात चार पाच सहा पेंड्या असतात, म्हणजे कुठं चार पाच सहा. तर ह्याला एक बंचला पाचुंदा म्हणतात, म्हणजे चार पाच पेंड्याच्या पाचुंदा. तर अशी ही वैरण बांधून ठेवली. आणि हे शेत पण अर्ध काढायचं झाले, ह्याच्या खालचं शेत आहे ते पण ज्वारी काढायचं झाली. आता तीन वाजलेत, मी आलो ज्वारी काढायला. तर आता चालू करतो ज्वारी काढायला. थोडं ऊन आहे, पण चार वाजता ऊन कमी होतं. आणि इकडं हे बांधायचं राहिले आणि खालचं शेत पण बांधायचं राहिले, फक्त हे वरच्या शेतातलंच बांधलंय. बांधलं म्हणजे ते काटून बांधलंय, त्याचे कणसं पण तिथं ठेवले डिगऱ्यावरती. हे बघा, हे पिवळं दिसते ना थोडं, ते पाचून त्याच्या पलीकडे तिथं कणसं ठेवलेत. आणि आई पप्पा दुपार करायला जेवण करायला बसले होते इथं. तर मी घरूनच जेवण करून आलोय, तर मी लगेच काढायला चालू करतो. मग आई पप्पा चार वाजता ऊन उतरल्यावर चालू करतील. आताच थोडा वेळ झाला जेवण करायला बसलेत. पाणी पिण्यासाठी आलो होतो, तर मी हा शर्ट पडला नाही, ही लाईन काढली मी, तर अशी तिथपर्यंत काढत गेलोय. इथे लोळलेली ज्वारी इथपर्यंत. आणि आई पप्पा समोर पाहत होते त्यांची, तर ते समोरच काढतायत, म्हणजे माझ्यापेक्षा समोरच आहेत काढतायत. आणि त्यांना कसं रोज म्हणजे दरवर्षीची सवय, मी गेल्या वर्षी थोडीशी काढू लागलो होतो, त्याच्या आधी थोडी थोडीच, या वर्षी जास्त काढू लागतंय. तर ते माझ्यापेक्षा जास्त काढतात आई पप्पा आणि मी कमी. आणि ज्वारी काढणं म्हणजे लय हार्ड प्रोसेस आहे, म्हणजे जरा अवघड आहे, हात वगैरे कापतात.
ज्वारी ना उपटायची, त्याच्यामुळं लईच अवघड जाते जड. प्रत्येक ह्याला हात लावून असं हो, परत ह्याला माती अशी अशी पाया मारायची किंवा खाली मारायची, मग ते माती निघते मुळांची आणि मग इकडं टाकायची ह्याच्यावर. हा आज तीन वाजता आलोय, आता पाच वाजले. दोन तासात मी त्या बांधापासून एवढी लाईन, हे थोडं पडलेलं आहे, हे राहिले काढायचं, आता काढणारच आहे. तर इथपर्यंत काढत आलोय. हे असं होतंय हाताला एकदम काळे काळे हात. आणि हे असे रेष पडली ना समोर इथं करंगळील, हे असं कापतंय. थोडं धरण्यात ढिलं आलं ना की मग ज्वारीने हात कापतोच. तर इथं थोडं छोटं छोटं कापलंय आणि फोड पण येतात, पण मला फोड नाही आला आणखीन. इथं थोडंसं आल्यावर वाटतंय फोड इथं, पण आणखीन नाही आले फोड. मी जी पात काढत होतो ती इथपर्यंतच होती, उभी ज्वारी नाही इथपर्यंतच होती, इथपर्यंत. मग ती काढून झाली. तिथं थोडंसं लोळलेलं आहे पाठीमागं, ते काढायचं ठेवलं आहे मी. आणि आई पप्पा इकडे काढतेत. तर त्यांची पात इथून पुढं जास्त लांब होती, तिथपर्यंत आहे. आणि इथून काल आईने काढलेलं होतं हे खालचं. तर ही कशी ही हिरवी ज्वारी थोडी, तर हिच्यात जा जास्त जीव आहे, त्याच्यामुळं जड जाते काढायला. हिरवी पलीकडची साईड वाळलेली होती ना, आणि खालचं तुकडं काल काढलंय तर ते पण वाळलेलं होतं ना, तर ते हलकं गेलं. ते समोर आहे ना ते पण थोडं वाळलेलं आहे. आणि ही जास्तच हिरवं आहे, त्याच्यामुळे ही ही ज्वारी पण जड जाते काढायला. आणि आता टाईम झाला घरी जायचा, सव्वा सहा वाजलेत. आता थोड्या वेळाने घरी जायचंच. भैयाने जनावरं वगैरे आणले असतील घरी, खायचं पण काढलं असेल त्याने उद्याचं जनावरांचं. मग आता घरी गेल्यानंतर काहीच नाही, फक्त एखादं वासरू वगैरे आणायचं राहिलं असेल तर ते आणायचं. आणि मग झालं दिवसभराचे कामच झाले. संध्याकाळी जे कुत्र्याचं पिल्लू आणले ना त्याला दूध पाजायचं आणि मग घरात जेवण करून झोपायचं. आईने पात बदलली, आता आई पलीकडल्या साईडला गेली, पप्पा अलीकडल्या साईडला आलेत. तर तिथं समोर पण हिरवी ज्वारी दिसती ना, तर ती लय टफ गेली काढायला, कारण की त्याचे मुळं फार कडक असतात ना, तो उपटतच नाही. म्हणजे मुळांनी माती पकडलेली असते, उपटत नाही लवकर. उपटलं तरी मुळांना माती चिटकून येते. माझं तर काढून झालंय, मी थकलो बी. आई पप्पा काढते ते.
आणि हे बघा इथं तरी बोरनी भिजवलेली हिरवीच आहे, म्हणजे शेवटला भिजवली होती ना. आणि आता बोर बघू इथला कुठे. हे असे कणस काटून ठेवलेत, हे आता उद्याच्याला घेऊन जायचे आपल्या घराकडं. इथं डुकरं वगैरे खराब करतात. आणि इथं बोर आहे इकडल्या शेतातला, इथं बोर आहे. आणि तळं पण जवळच आहे, दिसत असेल पाणी, व्हाईट कलरचं पाणी. तर तळ्यात पाणी कमी आहे. तर इथं तळे, तळ्याच्या बाजूला चिटकून आपलं शेत आहे. इथं बोर आहे ह्या शेतातला. आणि इथं मोठा डिगुरा घातलाय कणसाचा, कणस काढून. आणि आता जातोच घरी.
आता वासराला दूध पाजतोय. तर कोट्यातला बल्बाचा थोडा प्रॉब्लेम झाला आहे, त्याच्यामुळे उजेड नाही कोट्यात, तर अंधारातच वासराला दूध पाजतोय.
आता ह्याला दूध पाजतोय, तर त्याचं पिऊन होत आले दूध. आता व्हिडिओ पण बंद करतो. आता जेवण करायचं आहे आणि मग आज थोडं थकलो आहे ज्वारी काढल्यामुळं, त्याच्यामुळे आता लवकर झोपायचं आहे आज मला. आता व्हिडिओ पण उद्या सकाळीच एडिट करणार. चालते, आता व्हिडिओ बंद करतो.
दूध.